सिन्नर विधानसभा मतदारसंघातून 5 वेळा निवडून आलेले आणि नाशिक शहरासह ग्रामीण भागात राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात गेल्या 4 दशकांपासून कार्यरत असणाऱ्या नामदार माणिकराव कोकाटे यांच्याकडे राज्याच्या कृषीमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांच्याकडे बळीराजाचे नेतृत्व देण्यासाठी दिलेल्या जबाबदारीनंतर माणिकराव कोकाटे मित्रपरिवाराच्या वतीनं भव्य नागरी सोहळ्याचं आयोजन गुरुदक्षिणा हॉलमध्ये करण्यात आले होते. या सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षपदी श्रीराम शेट्टे तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार सुरेश भटेवरा, आमदार देवयानी फरांदे, डॉक्टर RP Deshpande उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना शाल, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देत त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. दिलखुलास स्वभावामुळे कमावलेला लोकसंग्रह, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन केलेलं समाजकारण, राजकारण आणि मित्र ही संपत्ती समजून आतापर्यंत केलेली राजकीय वाटचाल ही कोकाटे यांची जमेची बाजू आहे.
राजकारणामधल्या अनेक भूमिपुत्रांनी योगदान दिलेलं आहे. माणिकराव व्यासपीठावर बसणाऱ्या सगळ्या सत्कार समितीच्या त्यांच्या मित्राच्या 2 वर्ष पुढे 2 वर्ष मागे असं विद्यार्थी दशेतनं घडलेलं नेतृत्व आम्ही पाहिलेलं आहे. त्यांनी केलेली विद्यार्थी म्हणून आंदोलनं या गोखले एज्युकेशन संस्थेनं पाहिलेली आहे. त्यांचे अनेक वेगवेगळे चांगले उपक्रम या ठिकाणी पाहिलेले आहेत. हॉस्टेलमध्ये असताना त्यांनी केलेले उद्योग सांगण्यासाठी बहुतेक आज RP Deshpande, Manikrao आपले रेक्टर साहेब इथे उपस्थित आहेत. ते 10 वर्ष रेक्टर होते आणि या सगळ्याचा खरा आनंद जर कोणाला झाला असेल तर या सगळ्या मित्रमंडळींना, या विद्यार्थी दशेपासून त्यांच्याबरोबर त्यांना पाहणाऱ्या त्यांच्या सगळ्या सहकार्यांना झालेला आहे. त्यांचा सत्कार नागरी सत्कार आहे. सत्कार करताना आम्ही ठरवलं की 1.25 तास, 1.5 तासापेक्षा जास्त सत्कार होणार नाही आणि भाषणं अत्यंत मर्यादित या व्यासपीठावर होतील. प्रामुख्यानं माणिकरावांचं आपल्याला भाष्य ऐकायचं आहे, परंतु
मित्रमंडळींना, तालुक्यातल्या काही नेते मंडळींना, जिल्ह्यातल्या काही नेते मंडळींना या ठिकाणी माणिकरावजीकडनं काही अपेक्षा व्यक्त केल्या जिल्ह्याच्या वतीनं. त्याच्यामध्ये चित्रफितीमधून हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं, परंतु ह्या जिल्ह्यातील काही प्रमुख प्रश्नांच्या संदर्भामध्ये थोडासा उल्लेखही क्रांतीताईंनी या ठिकाणी केला.
बंधूंनो, या इरिगेशनमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्या धरणांचं बारमाही धोरण आणि आपल्याकडे 8 महिने. 8 महिन्यामध्ये कोणती पिकं निघतात? द्राक्षाचा हा जिल्हा आहे, भाजीपाल्याचा आहे. अनेक आधुनिक पद्धतीचे प्रयोग या ठिकाणचा तरुण शेतकरी करतोय. आणि म्हणून मी त्यांना एकच विनंती करेन की पूर्वी झालेल्या धरणांमध्ये तुम्हाला काही बदल करण्याचा अधिकार नाही, परंतु नव्याने येणारं जे काही वळण योजनेचं पाणी आहे, जे लिफ्टने येणारं ते ॲडिशनल आहे. आपण कॅबिनेटमध्ये आहात आणि त्या ठिकाणी हे बारमाही कसं करता येईल त्याच्यावर आपण भर द्यावा.
मध्ये प्री डिग्री सायन्सला मी या ठिकाणी प्रवेश घेतला. त्यावेळी वडील माझे शेतकरी होते, आहेत, आणि त्यांना सारखं वाटायचं की आपल्या मुलांना कुठेतरी चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. त्यांनी जाणीवपूर्वक आग्रहाने नाशिक येथे आम्हाला शिकवण्यासाठी या ठिकाणी पाठवलं. आमचे सर्व चुलत बंधू, भावबंधचे काही भावबंधाची मुलं, असं एकत्रित 7-8 विद्यार्थी आम्ही एकत्रपणे राहण्याला नाशिकमध्ये आलो आणि वेगवेगळ्या ठिकाणी कॉलेजमध्ये, शाळेमध्ये या ठिकाणी आमच्या ॲडमिशन झाल्या. मी सुरुवातीला रुंगटे हायस्कूलमध्ये या ठिकाणी 11वीला होतो. नंतर प्री डिग्री सायन्सला ॲडमिशन घ्यायचे म्हणून इथे या कॉलेजमध्ये हजर झालो आणि आयुष्यात काहीतरी वेगळं बनायचं, एखादा चांगलं इंजिनिअरिंग या ठिकाणी क्षेत्रामध्ये नाव कमवता येईल असाही या ठिकाणी माझ्या मनामध्ये विचार होता. कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यानंतर माझे सन्मित्र श्री सुरेश शर्मा कैलासवासी यांच्याशी माझा या ठिकाणी संबंध आला आणि कॉलेजमध्ये शिकत असताना राजकीय क्षेत्रामध्ये वळवण्यासाठी मला सुरेश शर्मा या ठिकाणी कारणीभूत ठरले. खरं म्हणजे माझी राजकारणाची माझी तशी काही फारशी ओळख नाही. नागरिकशास्त्रामध्ये 100% 0% मार्क. नागरिकशास्त्र, इतिहास आणि भूगोल 40 पैकी 38 मार्क मला भूगोलामध्ये मिळायचे. इतिहासामध्ये काहीतरी 40 पैकी 10-5 मार्क मिळायचे आणि नागरिकशास्त्रामध्ये 0. आणि भविष्यकाळामध्ये पुन्हा नागरिकशास्त्राचाच अभ्यास करून मी नागरिकशास्त्रामध्ये काम करेन. म्हणजे कोणाच्या नशिबात काय लिहिलं असतं गॉड नोज. मला कल्पना नव्हती. आणि मुन्ना शर्माच्या माध्यमातून त्यावेळेस काँग्रेस पक्ष हा इतका खूप मोठा होता की विद्यार्थी संघटनेमध्ये काम करत असताना विद्यापीठाच्या निवडणुका लढवायच्या, पुण्याला जाऊन सुरेश कलमाडी बरोबर टक्कर घ्यायची. त्या काळामध्ये सुरेश कलमाडी हे प्रस्थ होतं पुण्याचं आणि पुणे पुणे विद्यापीठामध्ये विद्यार्थी परिषदेच्या ज्या निवडणुका व्हायच्या त्यामध्ये सतत 2-4 वर्ष मी या नाशिक विभागाचं या ठिकाणी काम करायचो. माझ्याबरोबर मुन्ना शर्मा, सुरेश शर्मा होते. आम्ही दोघे जण काम करत असताना NSUI सारख्या काँग्रेस पक्षाच्या विद्यार्थी संघटनेकडे या ठिकाणी आमचा मोर्चा वळला आणि सुरेश बाबा या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष होते. त्यांच्यानंतर त्यांनी सांगितले की आता तुम्ही या ठिकाणी अध्यक्ष व्हा. सुरेश शर्मा आणि मी आम्ही दोघं जण एकत्र बसलो रात्री त्यांच्याच पंचवटी हॉटेलला आणि ठरलं की आता उद्या आपल्याला जिल्ह्याचा अध्यक्ष मिळणार आहे. तर मी मुन्ना शर्माला म्हटलं, तू कशाला होतो म्हणतो, तू वेस्टर्नचा अध्यक्ष होणार, मी होतो नाशिक जिल्ह्याचा अध्यक्ष. तू म्हणाला, ठीक आहे, तू बोलता वैसे. म्हणजे आमच्यामध्ये जसे मतभेद नव्हते, त्यांनी सांगायचं मी ऐकायचं, मी सांगायचं त्यांनी ऐकायचं. अशा प्रकारे NSUIचा कार्यक्रम आमचा या ठिकाणी सुरू झाला आणि पुढे पुढे काँग्रेस पक्षाची संलग्न असल्यामुळे तत्कालीन खासदार मुरलीधरजी माने साहेब यांच्या संपर्कात आलो आणि त्यानंतर मग पुढे युवक काँग्रेस, काँग्रेस राष्ट्र युवक काँग्रेसचा जिल्ह्याचा अध्यक्ष, युवक काँग्रेसचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष, जिल्हा परिषदेचा सदस्य अशा अनेक या ठिकाणी प्रक्रियेमध्ये भाग घेणाऱ्या नाईलाजाने या ठिकाणी पुढे पुढे जावं लागलं आणि त्यातून आजचा हा कृषी मंत्री घडलेला आहे. खरं म्हणजे मी आता हे सगळं पाठीमागचे माझ्या
राजकीय क्षेत्रातच नव्हे तर नाशिक जिल्ह्यातील विविध संस्था संघटनांशी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे विशेष संबंध असल्याने या सत्कार सोहळ्याला सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी तसेच सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मंत्री कोकाटे यांच्या नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन ज्येष्ठ ॲडव्होकेट जयंत जायभाये, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, माजी खासदार देविदास पिंगळे, प्रकाश बनकर, शरद आहेर, अजय बोरस्ते, अनिल चौघुले, निवृत्ती अरिंगळे, हेमंत धात्रक, डॉक्टर प्रदीप पवार, आमदार सीमा हिरे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, लक्ष्मण सावजी, विलास शिंदे, माजी आमदार शिरीष कोतवाल, संदीप नाटकर, शैलेश गोसावी, सलीमभाई शेख, गुरुमीत बग्गा, देवानंद बिरारी, वसंतराव मुळाने, यशवंत सिंग, जगदीश होळकर, सुनील भायबंग आदींसह मित्रपरिवाराने केले होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.